मी नांदेडच्या ऐवजी किनवटला पुढे प्रवास करत बिना तिकीट आरामशीर उतरलो. आणि विशेष म्हणजे TC माझ्या समोरून गेला, तो तिकीट म्हटलं माझा तो 65 नंबर आहे म्हटलं, मी दुसरीकडे बसलो तर तो निघून गेला सरळ. 20 रुपये देऊन मी रेल्वे स्टेशनवरून शेअरिंग रिक्षाने किनवट बस स्टँडला आलो. अशा रीतीने आता मी माहूर बसची वाट पाहत आहो. किनवट बस स्टँड आणि मी इथं माहूरच्या बसची वाट पाहत आहो. माहूरला काळी शेती दिसतं आपल्या पट्टीसारखं. किनवट माहूर 50 किलोमीटर. विमानतळासारख्या धावपट्टीसारखे रस्ते आहेत. 125-150च्या स्पीडनं गाडीने. गड हे नावच सांगतं की थोडंसं उंचावर असं हे ठिकाण आहे. मात्र या ठिकाणी 2 किलोमीटर वर पूर्ण गावामध्ये ही ST आली आणि अशा रीतीनं आम्ही मंदिराच्या 1 किलोमीटर जवळ आलेलो आहोत. गडावर वेगवेगळ्या ठिकाणी 4 मंदिरं आहेत. तर आम्ही आता इथं अनुसया माता मंदिरकडे आलेलो आहोत आणि पाहूया आता काय इथं आख्यायिका आहे. या ठिकाणी अत्री ऋषी महाराजांचा आश्रम असं लिहिलेलं आहे.
दोन्ही चालते म्हणा, चारही बाहेरचे लोक नाही चालते.
या ठिकाणी हे अनुसया आईचं मंदिर आहे, हे तिच्या आईवडिलाचं मंदिर आहे. आणि ह्या माकडांमुळे मोबाईल हे घेतील का अशी भीती आहे. आणि हे समोर हा माहूरगड आहे. तर आम्हाला एकंदर 4 ठिकाणं दाखवणार असे बोलले. म्हणजे हे अनुसया मंदिर, मग दत्त मंदिर, नंतर रेणुका मंदिर आणि परशुराम मंदिर आणि रेणुका मंदिर एकच आहे, असे 4 ठिकाण दाखवणार. तर असा हा माहूरगडाची ही रचना आहे. हे अनुसया मातेचं मंदिर दगडावर हे पितळेचं यांनी काम केलेलं दिसतं असं. आणि ह्या आशयाच्या पायऱ्या आहेत, तर ओम दाखवलेला आहे. अनुसया मातेचं हे मंदिर.
आता या ठिकाणी या ठिकाणाचं महात्म्य सांगितलेलं आहे की अनुसया माता, दत्तात्रय, रेणुका देवीची मंदिरं आहेत. हे 1227मध्ये बांधलेलं आहे आणि दत्तात्रयाचे 16 अवतार सांगितलेलं आहेत. अशा रीतीनं भाविकांनी हे मन लावून वाचावं.
वाटेवरी कर वाट भक्ताची पाशी, वाट भक्ताची पाशी.
आता हे लखपती साहेब आहेत, पण देवीचा मान म्हणून
गडवर घेशी आपल्या रावणाला ताशी. आनंदी जय देवी जय जय अंबा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात. आरती ओवाळू मनभावे ओवाळू अंबाबाई रेणुके आनंदी जय देवी जय. चक्रसिंहगड वर्णी सत्यानंदा तो, वर्णी सत्यानंदा तो. त्रिगुण तिन्ही काळ, त्रिगुण तिन्ही काळ ऐसा हसला चंदा. आनंदी जय देवी जय देवी जय अंबा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात. आरती ओवाळू मनभावे ओवाळू अंबाबाई रेणुके आनंदी जय जय. आई राजा उदे उदे सदानंद.
पायरा आणि दत्त शिखर मंदिरात जात आहोत. हा मधातला टप्पा आहे. तर हे आम्ही दत्त मंदिरजवळ आलेलो आहोत. हा मधातला असा डोंगर आहे. मी तुम्हाला खूप मला यांनी आतमध्ये पाहू दिलं नाही, मात्र बरेचसे छोटे मोठे भुईघरं वगैरे असं जुनी अशी ही रचना आतमध्ये आहे. दत्त मंदिरची ही टेकडी. रेणुका देवी मंदिर माहूरगड या ठिकाणी आता मी दर्शनाला आलेला आहो. मध्ये रेणुका माता दर्शनाला जाणार. हे तिचं बोर्ड आहे आणि हे गडाचं सर्वोच्च टोक आहे. हे माहूरगड शहर आहे. हा तलाव अशा रीतीनं मध्ये शूटिंग अलाउड नाही आणि म्हणून बाहेरचं हे दृश्य मी शूट करत आहो. आणि देवीचा जो चेहरा आहे तो आता एका फोटोवरनं तुम्हाला दाखवत आहो. देवीचं रूप आहे हे मी फोटोवरनं तुम्हाला दाखवत आहो. आतमध्ये शूटिंग अलाउड नाही. माहूरगडावरचं हे सर्वोच्च ठिकाण.
या ठिकाणी यांच्या अंगात आलेलं आहे. शॅडो येत आहे देवीचं असे रूप. शॅडो येत आहे याच्यावर. महालक्ष्मीचं मंदिर दाखवलेलं आहे. माहूरच्या गाभाऱ्यातच इथं हे तुळजा मातेचं मंदिर आहे. तुळजा मातेचं मंदिर. रेणुका मातेच्या 100 पायऱ्या खाली उतरल्यावर हे परशुरामाचं मंदिर आहे. ही त्यांची आई आहे असं मी ऐकलेलं आहे. गडावरून आता आम्ही परत उतरणार. अशा रीतीनं हे माहूरगडचं मुख्य गेट आणि तो समोर किल्ल्याचं हे दिसतं टोक, म्हणून त्याला माहूरगड म्हणत असतील. यवतमाळ जिल्ह्यातील 29 लाख लोकांना तप सेवा सुमिरन विद्या माहीत पडू दे, तिथं माझा मनोगत यशस्वी होऊ दे असं मी देवीला नवस केला. प्रशासनिक अधिकाऱ्यांचं मनोबल वाढण्यासाठी दिवसभर माझा निर्जल उपवास सुरू आहे आणि सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत एक थेंबसुद्धा पाणी पिलेलं नाही. जय रेणुका माते, माझा संकल्प पूर्ण कर, गोरगरिबांचं रक्षण कर.